नमस्कार. Way of life Shri Yajnavalkya आध्यात्मिक अन्वेषण केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओचा विषय आहे वटपौर्णिमा. याबाबत आध्यात्मिक, वैज्ञानिक, पौराणिक सर्व कथांचा संदर्भ, याची कारणे, पूजनविधी यापूर्वी आम्ही सर्व व्हिडिओ बनवलेला आहेच. जर आपण हा व्हिडिओ पाहिला असेल तर उत्तमच, अथवा पाहिला नसेल तर आपण या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊ शकतात आणि हा व्हिडिओ आपण ऐकू शकतात. वटपौर्णिमा दोन हजार चोवीस क्रोधीनाम संवत्सरामध्ये आलेली ही वटपौर्णिमा. वटपौर्णिमेचा उपवास आणि पौर्णिमेचा उपवास कधी करावा याबाबत सर्वांना शंका आहे. वटपौर्णिमा कधी करावी, एकवीस तारखेस करावी की बावीस तारखेस करावी, याबद्दल संक्षिप्त व पण उत्तम योग्य शास्त्रानुसार माहिती देण्याचा आमचा प्रयत्न आहे. वटपौर्णिमेचा उपवास हा शुक्रवारी एकवीस तारखेस करावा आणि त्या दिवशीच वटपौर्णिमा करावी. नेहमीचा उपवास पौर्णिमेचा हा शनिवारी बावीस तारखेस करावा, कारण मासिक पौर्णिमा जेव्हा आपण करत असतो तेव्हा उदयास आलेली जी पौर्णिमा तिथी आहे तिथून ती व्यापिनी आणि ग्राह्य धरली जाते. म्हणून उपवास फक्त पौर्णिमेचा असेल तर तो बावीस तारखेला करणे जास्त योग्य आहे, कारण उद्या म्हणजे एकवीस तारखेला पौर्णिमा सात वाजून बत्तीस मिनिटांपासून सुरुवात होते आणि परवा पौर्णिमा सहा अडतीसपर्यंत आहे सकाळी आणि सूर्योदय पाच त्रेपन्नला आहे. म्हणून उद्या एकवीस तारखेला सात वाजून बत्तीस मिनिटांपासून दिवसभर कधीही वटपौर्णिमा करू शकतात. वटपौर्णिमेच्या अनुषंगाने जो उपवास आपण करणार आहात तोही उद्याच करा वटपौर्णिमेच्या अनुषंगाने. आणि फक्त ज्या स्त्रिया पौर्णिमास करतात त्यांनी परवाची पौर्णिमा उपवासाला ग्राह्य धरावी, कारण वटपौर्णिमा हा व्रत किंवा हे कार्य पतीसाठी पत्नी करत असते. म्हणून असं म्हटलं जातं, अवैधव्यंच सौभाग्यम देही तवम मम सुव्रते पुत्रान पौत्रांश सौख्यंच गृहान अर्घ्यं नमोस्तुते. वडाला अर्घ्य देत असताना या मंत्राने अर्घ्य द्यावे आणि वडाकडे काय मागावे यथा शाखा प्रशाखाभिर वृद्धोऽसि त्वं महीतले. वड जर आपण बघितलं तर शाखा प्रशाखा अनेक त्याला असतात आणि ते वृद्धिंगत झालेलं असतं. त्याचप्रमाणे आपल्याला वटापासून काय हवं आहे? तथा पुत्रयश्च पौत्रांश्च संपन्नम कुरुमा सदा. तसं सौख्य, वृद्धी, पुत्र, पौत्र, आनंद, पतीचं आयुष्य हे आपण मागत असतो. म्हणून काही संभ्रम न बाळगता, काही विचार न करता एकवीस तारखेची म्हणजे उद्याची वटपौर्णिमा करावी उपवासासहित. आणि फक्त पौर्णिमा जे करतात त्यांनी परवाची पौर्णिमा करावी. हे शास्त्रमान्य आहे, योग्य आहे, ग्राह्य आहे आणि युक्त आहे. धन्यवाद.